नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण ना बऱ्याच वेळेला wellness किंवा ह्या आता शब्द खूप कॉमन झालेला आहे, तर wellness चा विचार केला तर आपल्या गोष्टी म्हणजे wellness साठी काय करायचं तर एक दोनच गोष्टी डोक्यात येतात पहिल्यांदा, आणि त्या म्हणजे की जिमला जायचं किंवा असं काहीतरी व्यायामाचं काहीतरी किंवा आपल्या डाएटवर लक्ष देणे वगैरे असं. पण आता इथे बघा की हे फक्त शारीरिक wellness झाला, आपण physical wellness आपल्या तब्येतीसाठी असं म्हणूया. पण एवढंच ह्याच्यावर लक्ष ठेवून चालत नाही. आपल्याला जर का पूर्ण स्वस्थ राहायचं असेल, आरोग्यपूर्ण राहायचं असेल तर अजूनही असे वेगवेगळे प्रकार आहेत wellness की ज्याच्यावर लक्ष देणं गरजेचं असतं. कारण हे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना बॅलन्स्ड आयुष्य जगण्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत आणि ह्या सगळ्या एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. सो फक्त एक फिजिकल जो wellness चा जो आता सगळ्यांना माहीत झालेला प्रकार आहे की व्यायाम आणि डाएट आणि हे, तर त्याच्यावरच न करता त्याच्या पलीकडे जाऊन अजून कुठे कुठे लक्ष द्यायला पाहिजे हे आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर थोडंसं शेअर करणार आहे. कारण wellness एक 5 प्रकार धरूया आपण, तर बघूया कुठले कुठले प्रकार आहेत ते. आता पहिला आहे की physical wellness. आता फिजिकलमध्ये आता मी म्हटलं तसं की आपल्या म्हणजे डाएट आणि एक्सरसाइज हे तर आता सगळ्यांना माहीत झालेलं आहे, त्याच्यावर अजून खूप माहिती पण असते, सो ते तर महत्त्वाचं आहेच आहे. पण आता काही गोष्टींमध्ये पण थोडंसं ऑर्गनाईज राहायची, एक फिजिकल आपल्या भोवतीचं जे एन्व्हायरमेंट आहे, वातावरण आहे, त्याच्याकडे पण लक्ष देण्याची गरज असते. कारण त्याच्यामध्ये कधी कधी ना हल्ली खूप पसारा असतो, खूप क्लटर ज्याला आपण म्हणू शकतो, नको त्या गोष्टी असतात आणि त्याच्यामुळे ना असं खूप मनात सुद्धा जितका आपण म्हणजे बाहेर पसारा असेल तितका मनात सुद्धा तितका गोंधळ आपला वाढत जातो. म्हणजे क्लटर्ड एन्व्हायरमेंट क्लटर ब्रेनमध्ये तयार होत असं म्हणतात तसं. आणि मग बऱ्याच गोष्टी, इतक्या गोष्टी आपल्यासमोर असल्या, पसरलेल्या असतात, तर फोकस करायला त्रास होतो आपल्या. म्हणजे काही आता एक्सरसाइज करायचं ठरवलं तर तुम्हाला तर योगा मॅट घालायला तरी घरात जागा पाहिजे हालायला थोडंसं. सो म्हणून हे आपल्या भोवतालची जागा वगैरे सुद्धा त्याकडे लक्ष देणे, ऑर्गनाइज्ड राहणे हे फार महत्वाचं असतं. साधं अगदी आपण म्हणलं की आपल्या किचनमध्ये सुद्धा आपण ऑर्गनाइज्ड असलो, जागच्या जागी सगळ्या गोष्टी असल्या, व्यवस्थित आपण त्या ठेवलेल्या असल्या तर बघा तुम्हालाही हेल्दी कुक करायला, काहीतरी हेल्दी करून खायला उत्साह वाढेल आणि ते छान वाटेल करायला देखील. सो बघ, ह्याच्यामुळे आपला आपोआपच डाएटकडे आणि ह्याच्याकडे आपलं लक्ष राहील आणि चांगलं आपल्याला खायला मिळेल आणि आपल्याला physical wellness आपला वाढेलच. सो हे असं एकमेकांशी सगळ्या गोष्टी जोडलेल्या असतात. सो कुठे कुठे अगदी थोडीशी कुठून तरी सुरुवात करायला केली ना तर त्याचे रिपल इफेक्ट्स आपल्याला इतर सगळ्या गोष्टींमध्ये दिसायला लागतात. सो म्हणून फिजिकलमध्ये ह्या फिजिकल एन्व्हायरमेंट भोवतालच्या हे देखील wellness साठी फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे ना आपला स्ट्रेस हॉर्मोनवर त्याचा अफेक्ट होतो. म्हणजे wellbeing आपल्याला छान स्वच्छ ह्याच्यामध्ये बघा फोकस वाढतो, आनंद वाढतो, एक उत्साह येतो आपल्याला, एनर्जी वाढते आपल्याला की असं जागच्या जागी गोष्टी असल्या आणि असं खूप पसारा आणि गोंधळ नसला घरात तर. आणि आपला कामाचा डेस्क असेल तिथे देखील तेच आहे की फोकस आणि हे फार महत्त्वाचं असतं. काही एखादी गोष्ट सापडत नाही मग चिडचिड होते असं. सो म्हणून मग हे तिथे सुद्धा ऑर्गनाइज राहणं एन्व्हायरमेंटमध्ये फार महत्त्वाचं आहे. आता दुसरी कुठला wellness प्रकार आहे तर दुसरा आहे की mental wellness. आता जसं आता आजकाल असं झालेलं आहे की आपल्या फिजिकली भोवती इतक्या गोष्टी आणि पसारा वाढलेला आहे, तसं आपल्या डोक्यात देखील प्रचंड हल्ली गोष्टी असतात आणि आपण त्या सगळ्या आठवण लक्षात ठेवायचा प्रयत्न करत असतो. सो आपण आपल्या मेंदूला असा स्टोरेज डिव्हाइस सारखा वापरतो. तर खरा चांगला उपयोग आहे मेंदूचा आपण प्रॉब्लेम सॉल्व्हिंगसाठी, म्हणजे एखाद्या समस्येतनं बाहेर येण्यासाठी, अगदी क्रिएटिव्हली काहीतरी विचार करण्यासाठी, काही नवीन गोष्टी घडवण्यासाठी त्याचा वापर केला तर ते जास्त चांगलं आहे. पण आपण कसं या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या त्याच्यात टाकत असतो. हल्ली तर आपल्या फोनवर पण इतक्या गोष्टी असतात, सारखं आपण ते डोक्यात आपल्या चालू असतात त्याच्यामुळे गोष्टी. तर त्याच्याऐवजी आपण त्या सगळ्या टू do list असेल, आपली उद्याच्या कामांची यादी असेल, त्याच्यासाठी ही वेगळी जर्नल केलं, लिहून ठेवल्या त्या गोष्टी. सो ते लक्षात ठेवायला खूप स्ट्रेस कमी होतो की आपण एखादी लिस्ट केली आहे त्याच्यात घालून ठेवल्या गोष्टी असं. त्यामुळे मग आपलं ते आपण जे मनात लक्षात राहील आणि मध्ये सारखं लक्षात आहे का नाही हे आपण चेक करत असतो. त्याच्याऐवजी अशा वेगवेगळ्या डायऱ्याज करणे काहीतरी. आता हल्ली तर आपण ॲपवर पण, आता मी तर बऱ्याच वेळेला बऱ्याच वाचते काही किंवा एखादा व्हिडिओ बघितलेला असतो, काहीतरी महत्त्वाचा कोट असतो कुठेतरी, एखादा पॉईंट असतो किंवा व्हिडिओची आयडिया, तर मग मी ते मला स्वतःला मेसेज टाकून ठेवते व्हॉट्सॲपवर. मग ते डोक्यात, कारण आपल्याला वाटतं की आपल्याला लक्षात राहतं पण नाही लक्षात राहत खूप गोष्टी आपण वाचत असलो की. मग ते त्याच्याऐवजी ना की मग ते नाही आठवलं की अजून जास्त स्ट्रेस होतो. त्याच्याऐवजी मग अशा काही गोष्टी असतात की आपण नोटपॅड असतं आपल्या फोनमध्ये वगैरे, त्याचा वापर करू शकतो की ज्या जसं जसं लक्षात येईल तसं तसं त्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करणे वगैरे, किंवा आता मी म्हटलं तसं व्हॉट्सॲपला स्वतःला मेसेज टाकून ठेवणे. सो मग त्या ब्रेनचा खरा चांगला वापर आपण करू शकतो. सो हे एक मेंटल वेलनेससाठी आपल्याला शांतता पाहिजे, ते सगळ्या गोष्टी हे पाहिजे. तर मग रात्रीसाठी एखादं बेड टाईम रुटीन पाहिजे की दिवसभरचा जो विचार आपल्या डोक्यात रात्रीपर्यंत चालू असतो, तर त्याच्याऐवजी आपण एखादं ॲफर्मेशन केलं, व्हिज्युलायझेशन केलं, एखादं मेडिटेशन केलं रात्री, म्हणून ती रात्री आपण म्हणतो की बेस्ट वेळ आहे. तर ते सकाळ दिवसभरचं सगळं सोडून आपण एकदा टू do list करून ठेवली की किंवा उद्याच्या कामांचं हे केलं की उद्या काय कशाने सुरुवात करायची, मग त्याच्यावर पुन्हा पुन्हा विचार न करता आपण एखादं चांगलं पुस्तक वाचू शकतो. सो mental wellbeing हे देखील फार महत्वाचं आहे आणि ते physical wellbeing आणि इतर इतकंच त्याला देखील महत्व आहे. सो म्हणून कुठल्या गोष्टी आहेत की ज्या आपला मानसिक ताण कमी करतील याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. आता तिसरी wellbeing आहे, तर तिसरी wellbeing आहे की emotional wellbeing. आणि हे आत्ता I think आजकालच्या काळामध्ये ह्याकडे लक्ष द्यायची फार गरज आहे. कारण आपण बघतो किती लोकांकडे पैसा असतो, फिजिकली अगदी फिट असतात, काम वगैरे चांगलं चाललेलं असतं, तरीही ते त्यांना खूप असे अँक्शियस लोक असतात किंवा खूप पॅनिक अटॅक येतात. हल्ली तरुण लोक सुद्धा किती म्हणतात की डिप्रेस्ड वाटतंय, पॅनिक अटॅक येतात लोकांना. तर मग अशा वेळेला आपले हे इमोशनल वेलबिंगकडे आपलं लक्ष आहे का नाही हे फार महत्त्वाचं आहे. मग ह्यासाठी आपल्या स्वतःसाठी वेळ काढणे, आपल्या काही बाउंड्रीज स्वतःच्यासाठी इमोशनल वेलबिंगसाठी सेट करणे की या गोष्टींमध्ये आपण पडायचंय पडायचं नाही आहे, अशा प्रकारच्या काही गोष्टी असतील. किंवा आपण म्हणतो की एखाद्या जागा अशा फिक्स करणे की इथे आपण बसून वाचणार आहे घरात देखील, म्हणजे आपल्या आपल्या स्वतःवर काम करायला पाहिजे ना, किंवा मेडिटेशन करणार आहे, शांत स्वतःबरोबर राहणे थोडा वेळ, किंवा एक डायनिंग टेबलवर सगळ्या लोकांनी आपापले फोन बाजूला ठेवून जेवणे, म्हणजे तो एक दिवसातला वेळ एकमेकांबरोबर खाणे, आपल्या जवळच्या नात्यांसाठी वेळ देणं, हे सगळं इमोशनल वेलबिंगसाठी फार महत्त्वाचं आहे. आपल्या फ्रेंड्स बरोबर कधीतरी वेळ घालवणे, नुसतं सारखं आपलं काम आणि ह्या पलीकडच्या काहीतरी आपल्याला आयुष्य पाहिजे. सो मग संगीत ऐकणे असेल, असं काही गोष्टी करण्यासाठी आपल्याला वेळ काढायला पाहिजे, जागा ठेवायला पाहिजे आणि त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. सो हे इमोशनल wellbeing पण तितकंच महत्त्वाचं आहे. आता चौथं जे wellbeing आहे ते आहे financial wellbeing, आर्थिक स्वास्थ्य. आणि हे बघा की हे जे एकदा बिघडलं ना तर सगळं बाकीचं बिघडतं. सो ह्यासाठी आपलं बजेटिंग करणं फार महत्त्वाचं असतं. आपले जे पैसे येतात ते कुठे खर्च होत आहेत, ते योग्य ठिकाणी खर्च होत आहेत का नाही, मग त्यामुळे त्याच्यात थोडं कॅटेगरी वाईज हल्ली त्याच्याकडे लक्ष देणं पण गरजेचं आहे. आणि आजकाल त्याची सोय इतकी चांगली आहे की आपण जीपे वगैरे करतो तेव्हा कशासाठी करतो हे आपण तिथे टाकू शकतो आणि मग आपोआपच त्याची नंतर लिस्ट येते की कशासाठी काय, मग ग्रोसरी म्हणजे किराणा मालासाठी किती पैसे गेलेत, भाजीसाठी काय खर्च केलाय, अजून कशासाठी, रिक्षासाठी असेल, टॅक्सीसाठी काय गेलेत, असं आपण वेगवेगळं ते पैसे हे करून आपल्याला एक अंदाज घेऊ शकतो. नाहीतर मग त्याचा फायनान्शियल स्ट्रेस प्लॅन नसला तर खूप येतो. अजून एक गोष्ट असते की ह्या सगळ्या जेव्हा आपण कॅटेगरीनी करतो तेव्हा हेही महत्त्वाचं असतं की आपण स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी काही खर्च करतोय का, स्वतःच्या आनंदासाठी काही हॉबीसाठी असेल किंवा कुठेतरी सुट्टीवर जायला असेल, अशा काही गोष्टींसाठी आपलं काही बजेट आहे का नाही, इमर्जन्सी ह्याच्यासाठी काही आपण बजेट ठेवलेलं आहे का नाही. सो हे सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं आणि म्हणून ह्या इमोशनल म्हणजे financial wellness पण तितकाच महत्त्वाचा आहे, कारण ते बिघडलं तर सगळे wellness बाकीचे बिघडतात. आणि त्यामुळे हे पण लक्षात घेणं की आपण किती महिन्याला हल्ली शॉपिंग करणं इतकं सोपं झालेलं आहे ऑनलाईन असल्यामुळे की कुठे उठून जावंही लागत नाही, आपण फोनवरनं घरच्या घरी करू शकतो. पण मग बऱ्याच वेळेला असं इम्पल्सिव्ह बाईंग होतं ह्याच्यामुळे की वेळ जात नाहीये तर चला शॉपिंग करू फोनवरनं, किंवा अजून काही स्ट्रेस झालाय तर शॉपिंग करू, आणि मग बऱ्याच नको त्या गोष्टी आपल्याकडे येत राहतात. आणि बऱ्याच वेळेला आता सगळ्यांच्या कपाटात असे कपडे वगैरे असतात की जे त्याचा टॅगही कधी काढलेला नसतो असे, सो ते कधीतरी आणलेले असतात, ते बसत नाहीत, म्हणजे इतर काय काय त्याचे इश्यूज असू शकतात. पण मग अशा गोष्टींमध्ये पैसा तर खर्च होतो, पण म्हणून हे सगळं त्याच्यावर थोडा अवेअरनेस, लक्ष देणं गरजेचं आहे की आपला फायनान्शियल वेलनेसकडे आपलं लक्ष आहे का नाही.
आता पाचवा आणि महत्त्वाचा wellness आहे तो म्हणजे spiritual wellness. तर आपण हे सगळ्या बाहेरच्या गोष्टी आपण आत्ता बोललो या सगळ्या, पण नुसतंच बाहेर लक्ष असून चालत नाही. आत आपण स्वतःच्या आतल्या आपल्या आत्म्याकडे, आतल्या आवाजाकडे आपलं लक्ष आहे का नाही हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि spiritual wellness साठी आपण आपल्यापेक्षा जी काही शक्ती आपण म्हणतो त्याच्याशी आपण काही कनेक्ट होतो का कधी, मग प्रार्थना असेल, काहीतरी ग्रॅटिट्यूड जर्नलिंगसारखी एखादं टेक्निक असेल, मेडिटेशन तर खूप चांगलं आहे, चॅनलवर पण एवढे मेडिटेशन शेअर केलेले आहेत. तर असं आपल्या पलीकडे जाऊन आपण कुठली काय करतो आहे, काय विचार करतो आहे, आतल्या आवाजाला आपण ऐकतो आहे का, आणि त्यासाठी आपण काही शांतते म्हणजे बसतो आहे किंवा काही ऐकतो आहे का, अशा दृष्टीनं काही टॉक असतील, असे स्पिरिच्युअल टॉक्स असतात, खूप लोकांचे असतात, पुस्तकं असतात त्या दृष्टीनं, तर त्या दृष्टीनं देखील आपली काही प्रगती होतीये का, तिथे आपलं लक्ष आहे का आणि आपल्याला आत कसं वाटतंय, आपण स्वतःबरोबर राहू शकतो का, हे ते पण बघणं खूप महत्त्वाचं आहे. सो spiritual wellness किंवा मग व्हॉलेंटिअर वर्क असेल, आपण आपल्यातलं काही दुसऱ्यांना देऊन आपण काही समाजाचं काही देणं लागतो, तिथे काय आपण काही कॉन्ट्रीब्यूट करतोय का, का फक्त मी आणि माझं एवढंसं जग एवढाच माझा हे आहे फोकस. सो हे आपण कनेक्टेड आपण किती समजतो इतरांशी आपलं आयुष्य. सो ह्या सगळ्या गोष्टी आपला spiritual wellness वाढवतात. आणि बघा की ह्या सगळ्या एरियाज एकमेकांशी जोडल्या गेलेल्या आहेत. कुठलीही एक खाली गेली ना तर त्याचा हळूहळू बाकीच्यांवर फरक पडायला लागतो. म्हणून हे जास्त महत्वाचं आहे की तुमचं जर का फायनान्शियल असलं तर म्हणलं की लगेच लक्षात येण्यासारखी आहे की सगळ्यावर अफेक्ट होतो, पण फिजिकली जरी असलं तरी देखील बाकीच्या गोष्टींवर प्रॉब्लेम असतो. इमोशनल असलं तर सगळं असून देखील काही नसल्यासारखं वाटणे ही जर का तुमची भावना असेल तर मग बाकीच्या एरिया खूप चांगल्या चालून देखील उपयोग होत नाही. सो म्हणून एक बॅलन्स्ड आयुष्यासाठी या 5 प्रकारचे wellness वर लक्ष देणं गरजेचं आहे. आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.